लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या वाडी रत्नागिरी इथल्या दख्खनचा राजा jotiba डोंगराच्या पायथ्याशी गायमुखाजवळ गौण खनिजाचं बेकायदेशीररित्या उत्खनन सुरू आहे. त्यातूनच मंदिराकडे जाणारे रस्ते खचले असून अनेक ठिकाणी भूस्खलनही होत आहे. जिल्हा प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच बेकायदेशीर उत्खनन होत असल्याचा आरोप प्रजासत्ताक सेवा संस्थेनं केला असून खणिकर्म विभाग आणि विभागीय आयुक्तांकडे या उत्खननाबाबत तक्रार दाखल केली आहे.
jotiba डोंगरावर उत्खननाला बंदी आहे, मात्र तरीही गायमुखाजवळ गौण खनिजाचं बेकायदेशीररित्या मोठ्या प्रमाणात उत्खनन केलं जात असल्याचा आरोप प्रजासत्ताक सेवा संस्थेचे अध्यक्ष दिलीप देसाई यांनी केलाय. Kolhapur रत्नागिरी मार्गावरील वाघबीळ परिसरात रस्ता रुंदीकरणाचं काम वेगानं सुरू आहे. या रस्ता रुंदीकरणाचाच एक भाग असावा असं वाटावं अशा पद्धतीनं डोंगर पोखरण्याचं काम सुरू आहे. रात्री मोठ्या प्रमाणात उत्खनन सुरू आहे. याबाबत जिल्हा प्रशासनाकडे तक्रार करूनही गेल्या पाच महिन्यांपासून हे उत्खनन बिनधास्तपणे सुरू असल्याचं दिसून येत आहे. बेकायदेशीर उत्खननामुळे डोंगराचा परिसर धोक्यात आल्यानं दिलीप देसाई यांनी जिल्हा खणीकर्म विभाग आणि विभागीय आयुक्तांकडे तक्रार केली होती. त्यामुळे खणीकर्म विभागानं प्रांताधिकारी समीर शिंगटे यांना कार्यवाही करून जिल्हा कार्यालयाला अहवाल सादर करावा असं पत्राद्वारे कळवलं होतं. पण याबाबत शिंगटे यांनी काहीच कारवाई केलेली नाही. त्यामुळे दिलीप देसाई यांनी पुन्हा विभागीय आयुक्त आणि खणीकर्म विभागाकडे बेकायदेशीर उत्खननाबाबत तक्रार दाखल केली आहे.